सद्गुरुनाथ महाराज की जय हरिपाठ करा म्हणजे काय करा गुरु ब्रह्मा गुरुविष्णो गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवे नमा श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात हरिपाठ करा बाकी काहीच करू नका कारण नरदेह हा ब्रह्म साधन आहे व ते साधन करता आले पाहिजे परंतु आयुष्य फार थोडे आहे राम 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 सर्वच म्हणतात परंतु आत्मारामास कोणी ओळखत नाही संत कबीर म्हणतात हे राम दशरथ का बेटा दुजा राम घट घट मे बैठा तिजा राम जगत पसारा चौथाराम सपसिनारा चौथ्याचा पत्ता करून पाचव्यात रम्मान व्हा हरी कोठे आहे कसा आहे त्याचा शोध घ्या आपण कागदावर एक किलो साखर लिहिली तर चहा होईल काय कागदे लिहिता नामाची साखर चाटता मधुर गोडी केली पाणी पाणी म्हणता जरी जायताना तरी का साठवण घरोघरी किंवा आपणास भूक लागली व अन्न अन्न म्हटले तर भूक जाईल काय <coughs> अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक तरी का करणे लागे पाक घरोघरी बोलायचीच कठीण बोलाचाच भात जे जेवण्या तृप्त कोण झाला अक्षरे अक्षरे केली बराबरी परी वर मधुरी विठ्ठलाचे म्हणून हरी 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 पाठ करून काही होणार नाही प्रत्यक्ष हरीची ओळख करावी लागेल हरी नावाची वस्तू कोठे आहे व कसा आहे त्याची ओळख करावी लागेल त्या वस्तू म्हणजे ब्रह्मास पाहिल्याशिवाय त्याच्या नामाची प्राप्ती होणार नाही गाड्या बरी पोत्या उलटली पाने परी वर्म दुरी विठ्ठलाचे अर्थ असा आहे की काही होणार नाही फक्त पोथ्यातील अक्षर पाठ होती हरी कशाला म्हणतात हरी कोठे आहे हरी कसा आहे जोपर्यंत आपणास कळत नाही तोपर्यंत आपण काही केले तरी व्यर्थ म्हणून म्हणतात तीर्थ व्रतने मी सिद्धे दे वायाची उपाधी कशी जना संत म्हणतात शास्त्र अभ्यास नको श्रुती पडू नको तीर्थाशी जाऊ नको योगाभ्यास नको व्रत मख नको गाड्या भरी पोथ्या उलटली पाने परी गुरु खुन कळीच ना म्हणजे जो बोलतो जो खातो जो पितो काम करतो जो आपल्या शरीराची आत आहे त्याला हरी म्हणा तो कोठे आहे नव दरवाजे देहास दावा जाना विशेष ते नांदे जगदीश नव दरवाजे म्हणजे दोन डोळे दोन कान दोन नागछेद्र एक मुख खाली मल व मलस्थान मुत्रेंद्र नव दरवाजे बाहेर आहे नव दरवाजे खुलम खोला दसवे को ताला हात पकड़के के गुरुजी बतावे खोले ताला नव दरवाजे अलग आहे व द्वार दावा अलग आहे व त्या दरवाजाचे आत हरी राहतो संत सांगतात आधी देवाशी ओळखावे मग तयाशी बजावे दरवाजा खोलून दाखविणारा गुरु पाहिजे तरच आपणाला भगवंताची प्राप्ती होऊ शकते गुरु कसा पाहिजे धन्य सद्गुरु दयाळ आत्मा दाखवी तात्काळ दाखवी अजबेची माळ या नाव सद्गुरु होळून शब्दाचे शब्दाची अंतर वस्तू दाखवी निजसार या नाव सद्गुरु जय गुरु